मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्या मनामध्ये दोन प्रकारचे विचार येतात. एक तर असतो तो सकारात्मक विचार आणि दुसरा असतो तो नकारात्मक विचार. आपण याला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह थिंकिंग असं संबोधत असतो. हे विचार आलटून पलटून आपल्या मनामध्ये घर करत असतात. या दोन विचारापैकी कोणता विचार हा जास्त आपल्यात निर्माण होईल किंवा जास्त समोर येईल किंवा जास्त टिकून राहील हे कशावरून घडते? मित्रांनो, हेच पाहणे महत्त्वाचे आहे. आपण म्हणतो ना की आपल्यात नकारात्मक विचार खूप आता येत आहे, तर कशावरून समजावे की नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये इतक्या वेळेपर्यंत घर करून राहिलेला आहे? मित्रांनो, हे दोन विचार जेव्हाही येतात तेव्हा कोणत्या पद्धतीच्या विचाराला आपण खतपाणी घालतो आहोत, कोणत्या पद्धतीच्या विचारांवर जास्तीत जास्त वेळ देत आहोत, कोणत्या पद्धतीचा विचार हा वारंवार करतो आहोत. जो विचार नकारात्मक राहो की सकारात्मक राहो, जोही विचार आपण जास्तीत जास्त वेळ करतो, जोही विचार आणि ज्या विचारासाठी आपण जास्तीत जास्त वेळ देतो तोच विचार हा समोर सुरू राहत असतो. मित्रांनो, नकारात्मक विचार किंवा सकारात्मक विचार या दोनपैकी एक विचार दृढ होऊन समोर येईल यावर डिपेंड करेल की कोणत्या विचारासाठी आपण जास्तीत जास्त वेळ दिलेला आहे. ज्या विचारावर जास्तीत जास्त संस्कार होईल तोच विचार समोर आपल्या मनामध्ये, विचारामध्ये व प्रसंगी कृतीमध्ये सुद्धा टिकून राहील. मित्रांनो, म्हणूनच सकारात्मक विचारावर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करणे, वेळ देणे हे अधिक महत्त्वाचे आहे. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.